नमस्कार मंडळींनो, मी आज खूप दिवसानंतर आली आहे. व्हिडिओ केला आहे, त्याचे कारण ही आहे. माझ्या किचनचे काम चालू होते. मी त्यातल्या त्यात आजारी होते, आजारी पडली, त्यामुळे ही रेसिपीचे व्हिडिओ मी टाकले नाही, तुम्हाला कळवले नाही, तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आता हा व्हिडिओ माझा नवीन किचनमध्ये होत आहे. माझं किचन कसं वाटलं तेही मला नक्की कळवा. आज 2 जून आपल्या चॅनलचा वाढदिवस आहे, फर्स्ट वाढदिवस आहे, कारण माझ्या लग्नाचीही तारीख 2 जून आहे, म्हणून याच दिवशी मी हा व्हिडिओ रिलीज केला होता. तर मला व चॅनलला सपोर्ट कराल ही अपेक्षा आहे. तर मंडळींनो, आज आपण करणार आहोत ढोकळा. तर नेहमीप्रमाणे रेसिपी सोपी आहे, तर आपण चला करूया रेसिपी व त्याचबरोबर खाण्याची खोबऱ्याची चटणी. तर मग बघूया त्याचे साहित्य. आज आपण करणार आहोत ढोकळा रेसिपी. तर ती करण्यास अगदी सोपी आहे. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला हे 1 कप इतकं बेसन, त्याचबरोबर 2 चमचे रवा घेतलेला आहे, त्याचबरोबर 1 चमचा साखर घेतलेली आहे, 1/4 टीस्पून आपण सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे, त्याचबरोबर आपण 1/4 कप इतकं सोडा घेतलेला आहे, 1 चमचा तेल घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण खोबऱ्याच्या चटणीचं साहित्य आपण पाहूया. याच्यामध्ये आपण खोबरं घेतलेलं आहे, एक खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर ही एक मिरची कापून घेतलेली आहे, त्याचबरोबर इथं लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर ही कोथिंबीर घेतलेली आहे आणि याच्यामध्ये टाकण्यासाठी मीठ घेणार आहोत. त्याचबरोबर आपण जे वरतून हे टाकणार आहोत बघार देण्यासाठी, तर त्याच्यासाठी आपण कढीपत्ता घेतलेला आहे, ह्या मिरच्या घेतलेल्या आहे, हे आपण मोहरी घेतलेली आहे, त्याचबरोबर हिंग घेतलेला आहे आणि कापलेली कोथिंबीर आणि हे जिरे.
तर आपण साहित्य बघितलेलं आहे, तर आता आपण चालू करूया. त्यासाठी आपण हे एक कपभर आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, हे चाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण हे 2 चमचे आपण रवा घेतलेला आहे, कारण बेसन पीठ हे आपल्याला रवा घेतलेला आहे, कारण आपल्याला ते बेसन पीठ जे आहे ते खूप असं याच्यासारखं लागू नये म्हणून आपण ते बेसन पीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथे सायट्रिक ॲसिड आपण इथं टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे 1 चमचा साखर टाकून घेतोय आपण आणि हे मीठ, याला साधारणतः अर्धा चमचा इतकं मीठ घेतलेलं आहे. आता हा सोडा आहे हा नंतर टाकूया आणि तेल पण आपण नंतर टाकून घेऊया. तर आता आपण पाणी घेतोय याच्यामध्ये टाकण्यासाठी, तर हे या कपाने आपण मोजून घ्यायचं आहे. 1 कप इतकं आपण पाणी घेतलेलं आहे, अर्धाच कप आपण टाकून घेतलं आहे. आता आपण परत वरतून पाणी टाकून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, हळद टाकायची नाही आपण, कारण आपण ज्यावेळेस सोडा टाकतो तर तो त्याच्यामध्ये असे डॉट येतात, तर ते डॉट न येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये हळद नाही टाकायची, त्याच्याऐवजी पिवळा रंग आपण वापरू शकतो. आता हे आपण 10 मिनटं झाकून ठेवूया, कारण त्यातली साखर आणि ते सायट्रिक ॲसिड हे जे आहे हे विरघळण्यासाठी, आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये सोडा टाकू आणि मग ते हलवून घेऊया आणि मग आपण वाफून घेऊया. आता मी तोपर्यंत ही चटणी वाटून घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. साधारणतः अर्धा पाव चमचा इतका मीठ टाकून घेऊ आपण आणि टेस्ट करून घेऊ आपण, आणि जर कमी पडलं तर आपण परत टाकून घेऊया. आता ही चटणी तयार झाली आहे, तर आपण ही बाजूला ठेवून देऊया.
आता काय करूया आपण, हे पाणी जे आहे हे तापायला ठेवून देऊया. तर हे बॅटर आपलं थोडंसं घट्ट झालेलं आहे, तर आपण पाणी टाकून घेऊया त्याच्यामध्ये. थोडंसं कन्सिस्टन्सी आपण चेक करून घेऊया. रवा आपला त्याच्यामध्ये भिजलेला आहे, तर आपण काय करूया, आपण पाणी टाकून घेऊया. तर आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया. साधारणतः 2 ते 3 चमचे आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. हे पहा, असं फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये हे झालं पाहिजे. हे पहा, तर आता आपलं पाणी गरम झालं आहे की नाही ते पाहायचं आहे आधी. आता काय करूया आपण, हे तेल जे आहे हे एक चमचाभर तेल हे पण आपण याच्यामध्ये टाकून देऊया. ते तेल सगळीकडे असं मिक्स झालं पाहिजे, कारण ज्यावेळेस आपण ढोकळा वाफू तर त्यावेळेस आपल्याला ते व्यवस्थित लागलं पाहिजे, कारण ते आपल्याला एकदम असं रठ्ठ किंवा काही हे व्हायला नको, म्हणून आपण त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये हा सोडा टाकून द्यायचा. त्यामध्ये आपण 1/4 टीस्पून एवढा आपण बेकिंग सोडा टाकलेला आहे. त्यावरती दोन थेंब आपण पाणी टाकून घेऊया. आता काय करू, मिक्स करून घेऊया आपण सगळं. तर हे पांढरं होणार सगळं व्यवस्थित, कारण आपण त्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड पण टाकलेलं आहे आणि आपण सोडा ज्या वेळेस टाकतो तर ते आंबट याच्याने आपल्याला त्याच्यामध्ये हे खूप असं मस्त होतं, हलकं होतं हे. तर त्यासाठी मी हे ढोकळा पात्र घेतलेलं आहे, याला तेल लावून ठेवलेलं आहे. तुम्ही एखादं ताट ते पण घेऊ शकता किंवा एखादा बेकिंग ट्रे तो पण घेऊ शकता. आता हे थोडंसं टॅप करून घेऊया आणि ह्या आपला गॅस आपण ठेवून द्यायचा आहे. आता साधारणतः 20 मिनटं हे आपण तसंच ठेवायचं आहे. आता आपण पाहूया.
हे पहा, याला काहीसुद्धा चिटकलेला नाही, म्हणजे आपला ढोकळा हा तयार झालेला आहे, चिटकत पण नाही. तर आता आपण गॅस बंद करूया आणि आपण तडक्याची तयारी करून घेऊया. आता आपण तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. तर त्यासाठी आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. थोडं तेल गरम झालं का ते पाहूया आधी. आपण कढीपत्ता टाकून दिला आहे. तो तडतडला की आपण त्याच्यामध्ये ही मोहरी आपण टाकतोय. त्याचबरोबर आपण एक चमचाभर, अर्धा चमचा जिरे ते टाकतोय आपण त्याच्यामध्ये. थोडासा हिंग आपण टाकून घेतोय. परत थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये कढीपत्ता टाकून दिलेला आहे आपण. त्याचबरोबर आपण ह्या मिरच्या टाकतोय. त्याचबरोबर आपण ही मोहरी पण टाकतोय त्याच्यात. थोडासा आपण हिंग टाकतोय, थोडी कोथिंबीर, थोडंसं आपण पाणी टाकतोय. साधारणतः अर्धा कप इतका आपण पाणी टाकलेलं आहे. आता साखर टाकूया आपण. साधारणतः एक चमचाभर इतकी आपण साखर टाकलेली आहे. आणि किंचितसं मीठ टाकून देणार आहोत. चिमूटभर इतकं मीठ टाकतोय आपण त्याच्यामध्ये.
आता हा तडका आपण बंद केलेला आहे. आता हे आपण कट करून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपण आता ही कोथिंबीर टाकतोय. पण हा तडका आपण जो केलेला आहे तो आपण हा सगळा तडका याच्यावर टाकून देणार आहोत, कारण आपण आपल्याला गिळताना त्रास होऊ नये म्हणून आपण हे पाणी वापरतो आहोत. पण हा तडका जो टाकलेला आहे तर आपण त्याला पाणी पिण्यासाठी आपण थोडा वेळ झाकून ठेवूया आणि त्यानंतर आपण सर्विंग करूया आणि नंतर मग आपण भेटूया. आता याला थोडंसं 10 मिनटं आपण तसंच ठेवूया, कारण त्याच्यामध्ये पाणी मुरलं पाहिजे. तर अशा प्रकारे ही रेसिपी आपली तयार झाली आहे. तर आपल्याला ही रेसिपी एकदम साधी, सोपी आणि मस्त रेसिपी आहे. आपल्याला हळदी कुंकाला किंवा आपल्या घरी जर कोणी पाहुणे येणार असतील तर त्यांना ही देण्यासाठी ही मस्त रेसिपी आहे. तर ही रेसिपी एकदम साधी सोपी आहे, कमी खर्चात आणि कमी याच्यामध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर हे नक्की नक्की कळवा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ जर टाकले असतील तर ते तुम्हाला येतील आणि ते तुम्ही पाहू शकता. आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर मला तुमचा सपोर्ट हा अत्यावश्यक आहे आणि तो मला मिळावा ही तुमच्याकडनं अपेक्षा आहे. धन्यवाद.